नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत नेहमीच्या डोशाला आपण एक मजेदार असा ट्विस्ट देणार आहोत. तर आज बनवूया आपण अगदी सोपी, झटपट आणि चविष्ट असा dosa pizza आणि तुमचं मनही कोणी जिंकून घेईल असा मस्त असा हा dosa आहे. आता आपण काय करायचंय, सर्वप्रथम एक गरम तव्यावर एक वाटी dosa बॅटर पसरवून घ्यायचंय. पिठाचा बेस आपल्याला जाडसर किंवा पातळ हवा असेल तर ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठरवा. तवा छान गरम झाल्यावर गॅस बारीक करा आणि त्यावर pizza सॉस एकसारखा त्यावरती पसरवून घ्यायचा आहे. आणि दुसऱ्या स्टेपमध्ये आपल्याला करायचंय भाज्या आणि चीज घालायचंय. तर आता pizza सॉसवर आपल्याला ज्या आपण भाज्या असतील तुमच्याकडे अवेलेबल, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेले शिमला मिरची, गाजर किंवा स्वीट कॉर्न या सर्व व्यवस्थित आपल्याला या pizza च्या बेसवरती पसरवून घ्यायचं आहे डोस्याच्या. आणि त्यावरती 2 चिमूट चिली फ्लेक्स भुरभुरायचं आहे. तुमच्याकडे मिक्स हर्ब्स असेल तर ते सुद्धा तुम्ही यावरती भुरभुरू शकतात. नंतर भरपूर चीज खिसून घालायचं आहे. चीज चांगल्या प्रकारे वितळण्यासाठी झाकण ठेवा. 2 ते 3 मिनिटांनी हे झाकण आपल्याला उघडायचं आहे. वाव, गरमागरम डोसा पिझ्झाचा सुवास येतोय ना. आता हा हटके dosa pizza प्लेटमध्ये काढा आणि सर्व करा. तुम्हाला ही हटके रेसिपी कशी वाटली ते नक्की कळवा. तुम्ही आवडीनुसार इतर भाज्या किंवा मोझरेला चीजही वापरू शकतात. नवीन रेसिपीसाठी Harshala Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.